मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा आपला जो आहे पाचवा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण एक फार जास्त इम्पॉर्टंट टॉपिक शिकून घेणार आहोत जो मोस्ट ऑफ the लोकांना म्युच्युअल फंडमध्ये माहिती नसतो. सो तो टॉपिक आहे बेंचमार्क. सो आज आपण पहिलं म्हणजे बघून घेणार आहोत की बेंचमार्क म्हणजे काय, बेंचमार्क इम्पॉर्टंट का असतात आणि सोबतच बेंचमार्कच्या मार्फत आपण कशा प्रकारे कंपॅरिझन करू शकतो. सो मित्रांनो, प्रत्येक mutual fund जो असतो ना त्याच्यासाठी एक बेंचमार्क नक्की केलेला आहे, त्याच्यासाठी एक बेंचमार्क डिसाईड केलेला आहे. सो बेंचमार्क म्हणजे एक अशी गोष्ट ज्याच्यासोबत तुम्ही तो mutual fund कंपेअर करू शकता. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. आता मला एक सोपी गोष्ट सांगा, मी हे आधीच्या व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे म्हणून वारंवार सांगतो, ज्यांनी आधीचे व्हिडिओज नाही पाहिलेत चॅनलवरती जावा, आधीचे व्हिडिओ अपलोडेड आहेत ते नक्की पाहून घ्या, कारण त्याच्याच रेफरन्सने आपण पुढे पुढे शिकवत जाणार आहे. हा एक कोर्स आहे. सो आधीचे ह्याच्यामध्ये पार्ट पाहणं फार इम्पॉर्टंट आहे. आता समजा मी असं म्हटलं की एक लार्ज कॅप mutual fund आहे. सो लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये कोणत्या कंपन्या येतात जे मी तुम्हाला शिकवलं आहे? लार्ज कॅप म्युच्युअल फंडमध्ये टॉपच्या शंभर कंपन्या येतात मार्केटमधल्या, म्हणजे निफ्टीमधल्या शंभर कंपन्या, निफ्टी हंड्रेड आपण बोलू शकतो, निफ्टी हंड्रेडच्या कंपन्या येतात. सो म्हणजे जो पण लार्ज कॅप mutual fund असेल त्याचा बेंचमार्क कोणता झाला? त्याचा बेंचमार्क होणार कंपॅरिझनसाठी निफ्टी हंड्रेड. ठीक आहे. म्हणजे जेव्हा लार्ज कॅप म्युच्युअल फंडचे रिटर्न्स तुम्हाला कम्पेअर करायचे असतील तर ते कशासोबत कम्पेअर करायचे? निफ्टी हंड्रेडच्या रिटर्नसोबत कम्पेअर करायचे. का? कारण लार्ज कॅपमध्ये निफ्टी हंड्रेडमधल्याच कंपन्या आहेत. सो त्या कंपन्यांनी काय रिटर्न दिले आणि त्याच्या तुलनेत आपल्या म्युच्युअल फंडने काय रिटर्न दिले हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. अशा प्रकारे प्रत्येक म्युच्युअल फंडचे बेंचमार्क वेगवेगळे असतात. प्रत्येक म्युच्युअल फंडचे बेंचमार्क कंपेअर करायची पद्धत जी आहे ती तुम्हाला त्यांचे बेंचमार्क ओळखून घेऊन डिसाईड करावी लागते. काही तुम्हाला नवीन समजलेलं असेल ना, पहिलं म्हणजे व्हिडिओला लाईक करा. हे असे टॉपिक कुठे तुम्हाला शिकवले जात नाही, फ्री ऑफ कॉस्ट तर नाहीच नाही. सो अशा प्रकारे समजा फॉर एक्झाम्पल एखादी स्मॉल कॅप स्कीम आहे. आता स्मॉल कॅपमध्ये कोणते कोणते कंपन्या असणार? स्मॉल कॅपमध्ये सिक्स्टी फाय पर्सेंट मिनिमम तुम्हाला स्मॉल कॅप कंपन्या घ्यायच्या आहेत, पण त्यासोबत तुम्ही इतरही कंपन्या घेऊ शकता ना. स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये मिड कॅप कंपन्या पण असतात आणि लार्ज कॅप पण असतात. तुम्हाला माहिती नसेल तर सांगून ठेवते. सो त्यामुळे आता स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये मी तुम्हाला जसं बोललो की स्मॉल कॅप म्युच्युअल फंडमध्ये मोस्ट ऑफ the कंपन्या असणार निफ्टीच्या टू फिफ्टी वन नंबरपासून पाचशेपर्यंतच्या. आता हे मी काय बोलतो हे कोणाला नसेल समजत तर आपला दुसरा व्हिडिओ पाहून घ्या, त्यात मी हे शिकवलं आहे टोटल. दुसरा पार्ट पाहून घ्या, त्यात शिकवलं आहे. स्मॉल कॅपमध्ये या कंपन्या असणार, पण आपण असं बोलतोय की स्मॉल कॅपमध्ये थोड्याशा लार्ज कॅप आणि मिड कॅप पण असतात. म्हणजे स्मॉल कॅप कंपनीमध्ये एक नंबरपासून दोनशे पन्नास नंबरच्या कंपन्या पण असणार निफ्टीच्या. म्हणून स्मॉल कॅप कंपन्यांचा बेंचमार्क आहे निफ्टी फाईव्ह हंड्रेड.
म्हणजे निफ्टी फाय हंड्रेडच्या कंपन्यांनी जसे रिटर्न्स दिलेत त्या रिटर्न्सपेक्षा स्मॉल कॅपचा mutual fund तुमच्या जास्त रिटर्न्स देत असला पाहिजे, तरच तो mutual fund निवडण्याचा तुम्हाला काहीतरी फायदा झाला असं त्यातला अर्थ होतो. सो अशा प्रकारे प्रत्येक कंपनीचे प्रत्येक प्रकारच्या म्युच्युअल फंडचे बेंचमार्क वेगळे असतात. आपण लार्ज कॅप म्युच्युअल फंडचे रिटर्न्स स्मॉल कॅपसोबत कम्पेअर करू शकत नाही. आपण मिड कॅप म्युच्युअल फंडचे रिटर्न्स लार्ज कॅपसोबत कम्पेअर करू शकत नाही. आपल्याला त्याचे रिटर्न्स त्याच्या बेंचमार्कसोबत कम्पेअर करावे लागतात. बरोबर आहे. सो हे इम्पॉर्टंट गोष्ट आहे. सो आता इथे मेन टॉपिक काय आहे की आपल्याला असे mutual funds बेसिकली निवडायचे आहेत, म्हणजे आपण जो म्युच्युअल फंडमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट आहे ॲटलिस्ट तो mutual fund बेंचमार्कला बीट करत असला पाहिजे गेल्या दहा वर्षामध्ये तरी, पाच ते दहा वर्षामध्ये. असं नाही की आपण उठलो कोणताही mutual fund घेतला कोणीतरी सांगितला म्हणून. तो mutual fund गेल्या पाच ते दहा वर्षात त्याच्या बेंचमार्कला ॲटलिस्ट बीट करतोय का ते पाहिलं पाहिजे. नाहीतर mutual fund घेऊन काही उपयोग नाही, तुम्हाला तो कमी रिटर्न देणार. सो हे कसं बघायचं ह्यासाठी हा एक इम्पॉर्टंट सेशन आहे. आजपर्यंत तुम्हाला कुठेही शिकायला भेटलेलं नसेल, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून ठेवा. सो यासाठी तुम्हाला मनी कंट्रोलच्या वेबसाईटवर जायचं आहे. आता मागे जो एक सेशन झालेला होता त्यामध्ये मी मनी कंट्रोलबद्दल तुम्हाला शिकवलेलं होतं, तीन वेबसाईट शिकवलेल्या होत्या, त्यात मनी कंट्रोल होती. सो इथे म्युच्युअल फंड्सवरती क्लिक करायची आणि तुम्हाला एस आय पी परफॉर्मन्स ट्रॅकरवरती जायचं आहे. ते झाल्यानंतर तुमच्यासमोर अशी स्क्रीन ओपन होते. हे पण मी तुम्हाला दाखवलेलं त्या व्हिडिओमध्ये. समजा आता इथे मी एखादा कोणता फंड घेऊ, लार्ज कॅप फंड घेतो आणि लार्ज कॅपमध्ये समजा इथे माझ्याकडे संपूर्ण लिस्ट आली. सो ह्या लिस्टमधला मी काय करेन, इथे लार्ज कॅपमधला एखादा फंड निवडेन, Mirae Asset large cap fund. Okay, यावरती मी क्लिक करेन. Mirae Asset large cap फंडवरती मी क्लिक केली. फक्त एक्झाम्पल घेतोय मी, लक्षात घ्या, कोणतेही रिकमेंडेशन नाही आहे, फक्त एक्झाम्पल आहे. तुम्ही कोणताही फंड घेऊ शकता. मी थोडासा खाली आलो. सो गेल्या एक वर्षाचे नका बघू शकते, तो पाच वर्षाचे बघा. गेल्या पाच वर्षामध्ये मिराई ॲसेट ह्या म्युच्युअल फंडने किती रिटर्न्स दिलेत ॲव्हरेज? पंधरा टक्के. गेल्या पाच वर्षामध्ये मिराई ॲसेट ह्या लार्ज कॅप म्युच्युअल फंडने रिटर्न दिले पंधरा टक्के. त्याच्या अगेन्स्ट निफ्टी हंड्रेड या बेंचमार्कने किती रिटर्न दिलेत? जास्त आहेत की कमी आहेत? ऑब्विसली जास्त आहेत. म्हणजे काय की मिराई ॲसेट ह्या म्युच्युअल फंडने गेल्या पाच वर्षात त्याच्या बेंचमार्कला बीट केलेलं नाही. ॲटलिस्ट बेंचमार्कला बीट केलं पाहिजे ना, त्यामुळेच तर तुम्ही mutual fund निवडताय, mutual fund मॅनेजरला एवढी फी देताय, एक्सपेन्स रेशो देताय, एक्झिट लोड देताय. तो का देताय? तो तुम्हाला चांगले रिटर्न्स काढून दे, दे देणार असेल असा तुम्हाला विश्वास आहे म्हणून देताय. पण तो त्याच्या इंडेक्सला पण नाही बीट करत आहे. मग तुम्ही डायरेक्ट इंडेक्समध्येच पैसे टाका ना याच्यात टाकण्यापेक्षा. सो अशा प्रकारे फंड तुम्हाला चूज करायचं आहे किंवा हे एक ॲनालिसिस करण्याचं टूल आहे. अशा प्रकारे चूज करायचं असं नाही म्हणू शकत, हे एक टूल आहे. फॉर एक्झाम्पल ऑल टाईम पाहिलं तर ऑल टाईममध्ये बघा निफ्टी हंड्रेडचा इंडेक्स रिटर्न देतो अठरा पॉईंट सहा टक्के, पण फंड रिटर्न देतो सोळा पॉईंट सदुसष्ट टक्के.
समजलं? म्हणजे हा बीट नाही करत आहे इंडेक्सला. सो अशा प्रकारे तुम्ही ह्या गोष्टी अनालिसिस करू शकता. फार जास्त इम्पॉर्टंट आहे. हे टूल्स शिकवले जात नाहीत. तुम्हाला कोणी सांगतं काही इन्व्हेस्ट करा, तुम्ही करून टाकता. For example Canara Robeco mutual fund आहे. मी फक्त इथे तुम्हाला बेंचमार्क दाखवतो. आता ह्याचा बेंचमार्क काय आहे? B S E Sensex hundred. म्हणजे निफ्टी आणि सेन्सेक्स ऑब्विसली सेम आहे. सो त्याच्या शंभर कंपन्यांसोबत कंपॅरिझन आहे. पाच वर्षामध्ये बघा बीट केलं आहे का? नक्कीच केलं आहे. पाच वर्षाचे रिटर्न अठरा पॉईंट आठ, इंडेक्सचे होते सोळा पॉईंट दोन, म्हणजे बीट केले ह्या फंडने. ऑल टाईममध्ये बघा, ऑल टाईममध्ये बीट केलं आहे का? येस केलं आहे. पंधरा पॉईंट पाच रिटर्न होते, इंडेक्सचे रिटर्न होते बारा पॉईंट शहाऐंशी. म्हणजे हे बीट करतो इन शॉर्ट. समजा आता आपण ज्यासारखं लार्ज कॅप झालं, एखादी कॅटेगरी चेंज करू. समजा आता इथे आपण एखादी स्मॉल कॅप घेऊया, स्मॉल कॅप mutual fund घेऊया. आता म्हणजे लार्ज कॅपचा इंडेक्ससोबत आपण कम्पेअर करतोय सारखं सारखं, असं नको व्हायला. इथे एखादा mutual fund घेतला टाटा स्मॉल कॅप. आता बघा स्मॉल कॅपवाला जो आहे, इथे स्मॉल कॅपवाला तुम्हाला बेंचमार्क काय दिसतोय? निफ्टी स्मॉल कॅपचा बेंचमार्क यांनी घेतलाय, कारण की स्मॉल कॅप कंपनी आहेत ना, म्हणजे निफ्टी स्मॉल कॅप हा त्यांनी बेंचमार्क घेतलाय. एका वर्षाचे नको बघूया, मिनिमम पाच वर्षाचे बघू. आता इथे गंमत बघा, टाटा स्मॉल कॅपचे गेल्या पाच वर्षाचे रिटर्न आहेत एकोणतीस टक्के सी ए जी आर. या इंडेक्सचे रिटर्न आहेत चोवीस टक्के. बीट केलं आहे का? येस, इंडेक्सला बीट करतो ह्या फंड. ऑल टाईममध्ये बघा बीट केलं आहे का? नक्कीच बीट केलं आहे. सो तुम्हाला ॲटलिस्ट एखादा फंड असा निवडायचा आहे की तो त्याच्या इंडेक्सला तरी बीट करतो, नाहीतर त्याच्यात इन्व्हेस्टमेंट करून उपयोग नाही. कारण आपण जेव्हा mutual fund निवडतो तेव्हा आपण म्युच्युअल फंडच्या फंड मॅनेजरला एक्सपेन्स रेशो पे करत असतो. भले तो छोटासा असेल पण आपली ती फी असते. सो त्या फीच्या बदल्यामध्ये आपल्याला ॲटलिस्ट तेवढे रिटर्न्स तरी रिकवर करून भेटले पाहिजे इंडेक्सपेक्षा जास्त. हा आपला त्याच्यामध्ये एक प्रमुख मुख्य गोल पाहिजे. सो अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही प्रकारच्या mutual fund इथे सिलेक्ट करा. फॉर एक्झाम्पल मी इथे फ्लेक्झी कॅप समजा सिलेक्ट केला, फ्लेक्झी कॅपमध्ये आलो आणि इथे कॉन्ट फ्लेक्झी कॅप निवडला. सो कॉन्ट फ्लेक्झी कॅपमध्ये तुम्हाला इथे काय दिसतोय, बेंचमार्क काय दिसतो तो पहिला बघायचा. प्रत्येक प्रकारच्या म्युच्युअल फंडचा बेंचमार्क वेगळा. याचा बेंचमार्क आहे निफ्टी फाय हंड्रेड. ठीक आहे, आपण लार्ज कॅपवाल्याचा बघितलेला निफ्टी वन हंड्रेड, मगाशी स्मॉल कॅप बघितलं तेव्हा Nifty small cap two fifty, आता निफ्टी फाय हंड्रेड. सो असे बेंचमार्क वेगळे असतात ते बघायचे. पाच वर्षाचे रिटर्न बघा, निफ्टी फाय हंड्रेडचा रिटर्न आहे सतरा टक्के, स्कीमने दिले एकतीस टक्के. ऑल टाईम बघा, ऑल टाईममध्ये तुम्हाला निफ्टी फाय हंड्रेडचा रिटर्न नाही दिसत आहे, पण पाच वर्षाचं तुम्ही कम्पेअर करू शकता. याचा अर्थ काय, हा बीट करतोय. सो अशा प्रकारे जे आहे ते तुम्ही थोडंसं कंपॅरिझन बेंचमार्कसोबत करा. बेंचमार्क हे एक टूल तुम्हाला यासाठीच दिले की तुम्ही कम्पेअर करावं, कंपॅरिझनसाठी आहे किंवा त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला किती रिटर्न्स भेटले आहेत कंपॅरिझनमध्ये यासाठी. सो हे तुम्ही इझिली करू शकता मनी कंट्रोल या वेबसाईटवरती.
इन्फॉर्मेशन आवडलेली असेल, माहिती आवडलेली असेल, रिस्पॉन्स देत चला, लाईक करत चला, कमेंट करत चला. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे म्युच्युअल फंडच्या दोन, तीन, चार स्कीम्सचे रिटर्न्स एकमेकांसोबत कम्पेअर करू शकता. आज आपण हे शिकलो की बेंचमार्क सोबत कसं कम्पेअर करायचे. पुढच्या सेशनमध्ये, पुढच्या व्हिडिओला मी तुम्हाला हे शिकवणार की सेम कॅटेगरीमधले तीन ते चार फंडसोबत कसे कम्पेअर करायचे रिटर्न्स आणि कसे बेटर फंड आपण निवडू शकतो. एक्साइटिंग टॉपिक आहे, नक्की सर्वांनी हजर राहा. Thank you, धन्यवाद.